पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक पंचवीस ताथवडे भागात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार चेतन पवार यांच्या प्रचाराचा श्री गणेशा शिवसेनेचे नेते सचिन आहिर यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी बोलताना सचिन आहिर यांनी गटातटाचे राजकारण न करता केवळ विकासाच्या मुद्द्यांवर राजकारण करण्यावर भर देण्यात येणार असल्याचे सांगितले. नागरिकांच्या समस्या केवळ गटार चेंबरपुरत्या मर्यादित नसून सर्वांगीण विकासासाठी प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे काम चेतन पवार करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभाग पंचवीस साठी चेतन पवार हे शिवसेनेचे खंबीर नेतृत्व असून त्यांना एकमताने बहुमूल्य मतांनी निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले.
खरं तर मला असं वाटते की ही एक गेल्या अनेक वर्षाची एक परंपरा राहिलेली आहे आणि मूलभूत गावामधला आणि विशेषतः या पट्ट्यातला एक लोकप्रतिनिधीपद हे मिळालं पाहिजे ही अनेक वर्षापासून गावकरींची एक इच्छा आणि अपेक्षा होती.
कशा पद्धतीने
आणि मग विशेष गटाचीच लोक, विशेष आडनावचीच लोक पुढे येताना पाहत असताना, अर्थात सर्वांचा आदर ठेवत असताना सर्वांना सामावून घेऊन उमेदवार कोण असू शकतो म्हणून आज चेतन पवारांना आम्ही पुढाकार घेण्यास भाग पाडलेला आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की एक चांगला पॅनल त्यांच्या नेतृत्वाखाली एक तरुण आमचे उमेदवार दिलेले आहेत, एक महिला आमची चांगली दिलेली आहे, तर एक चांगला पॅनल तयार करून आगामी काळामध्ये या विभागातली जी लोकं, म्हणजे तुम्ही आजही बघितलं असेल की या ही गावकी असली हे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असताना पण आजही नागरिक सुविधापासून वंचित आहे. म्हणजे ज्या दूरदृष्टिकोनातून आम्ही एकविसव्या शतकामध्ये आमचं नागरीकरण आणि वाढणारे शहरीकरणमुळे आम्हाला गावाला अधिकची सुविधा मिळेल अशी अपेक्षा होती. आता सुविधा तर राहिलीच नाही, परंतु कराच्या माध्यमातून कोटीवधी रुपये ही महानगरपालिकेला जमिनीच्या खरेदीमध्ये, जमिनीच्या व्यवहारामध्ये हे मिळालेले आहे, पण त्याचा परतफेड हे दुर्दैवाने झालेलं नाही आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की यासाठीच लोकप्रतिनिधी हे दुर्दैवाने कमी पडलेले आहेत आणि मग त्याचा एक भाग म्हणूनच चेतन पवारांच्या पुढाकाराने आम्हाला आत्मविश्वास आहे की नजीकच्या काळामध्ये हे सर्व नागरिक सुविधा आम्ही या भागातल्या लोकांना, या मतदारसंघाच्या लोकांना देण्याचं काम आम्ही करू.
भाऊ, राजकारण म्हणलं आणि इलेक्शन म्हणलं तर आरोप प्रत्यारोप होतच राहतात. येणारं इलेक्शन, येणारं निवडणूक तुमच्या माध्यमातून किंवा चेतन पवारांच्या माध्यमातून हे गटातटाचं राजकारण राहील का विकासाच्या मुद्द्यावर राहील?
आणि आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर राहू, पण आरोप प्रत्यारोप आता आम्ही करायची गरजच नाही आहे, कारण सत्तेतले दोन पक्षच आरोप प्रत्यारोप करतायत. आता काल एक आरोप झाला की भारतीय जनता पार्टीने एवढा भ्रष्टाचार केला, त्याला भ्रष्टाचारचा माज आलेला आहे. आणि आरोप करणारे कोण? जे मांडीला मांडी लावून बसणारे लोक आहेत. हा दुसरा आरोप झाला की हे ह्यांच्यावर युती करूनच आम्ही फसलो, ह्यांचे भ्रष्टाचाराचे पण खूप काय प्रकरण आमच्याकडे, म्हणजे आता काय माहीत नाही, मला समजत नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे की ह्या आरोप प्रत्यारोपामध्ये लोकांना पर्याय काय, आणि म्हणून लोकांना पर्याय आम्ही एक स्वच्छ प्रतिमेचा, कुठच्याही भ्रष्टाचाराचा आरोप नसलेला, गावकरींचा आणि विशेषतः समाजाशी एक नाळ असलेला एक उमेदवार चेतन पवार असतील, अजून सागररावजी असतील, ही ही सर्व मंडळींना देण्याचं काम आम्ही यासाठी केलेलं आहे. आणि म्हणून मला आत्मविश्वास आहे की आम्ही त्या राजकारणामध्ये न पडता आरोप प्रत्यारोप एक स्वच्छ कारभार करून वॉटर गटर मीटरच्या पलीकडे पण सामाजिक बांधिलकी ठेवून या परिसरातला जो परिसराला स्मार्ट सिटी खऱ्या स्मार्ट सिटी करून देऊ. कारण स्मार्ट सिटीच्या नावाखाली कोटीवधी रुपयाचे पैसे आलेत पण कुठे गेले हे माहीतच पडत नाही आहे. आणि आम्ही हा मॉडेल मुंबई महानगरपालिकेला आम्ही केलेला आहे. त्यामध्ये नागरिक सुविधाच्या बरोबर आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सर्व गोष्टींना प्राधान्य जसं आम्ही तिकडे दिलेलं आहे. आणि आम्ही छाती ठोकून सांगतो हो आम्ही हे करून दाखवलं, तशी हिंमत इकडे आहे का? म्हणजे एकही माणूस सांगत नाही की बाबा आम्ही पिंपरी चिंचवडचा असं काय पलट केलेलं आहे, आम्ही एवढे असे केलेले आहेत. म्हणजे ह्या जी अत्यवस्था आहे ही दूर करण्यासाठी आरोप प्रत्यारोपच्या फैरीमध्ये न जाता विकास हाच आमचा मुद्दा राहणार आहे.
पिंपरी चिंचवड वासियांना आणि ताथवडे भागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी आवाहन करीन की ही संधी आहे, ही सोडू नका. कारण आता लोकशाहीच राह पुढच्या काळामध्ये राहणार आहे की नाही राहणार आहे. कारण काल परवापासून कशी बिनविरोध होईल निवडणुका याकडेच लक्ष चाललेलं आहे. पण त्यांना मी सांगू इच्छितो, हे काय कल्याण नाही आहे, हे काय डोंबिवली नाही आहे, हे इकडचे ग्रामस्थांचा हा मतदारसंघ आहे. आम्ही विकले जाणारे लोक नाही आहोत, आम्ही घाबरणारे लोक नाही आहोत, आम्ही लोकशाही टिकणारे आणि लोकशाही मांडणारे आहोत. कारण बिनविरोध करून आता एक नवीन पद्धत सुरू झालेली आहे की एक उमेदवारच समोर ठेवायचं नाही. म्हणजे आम्हाला मतदारकडे जायची गरज नाही, मतदारांचे प्रश्न समजून घेण्याची गरज नाही, त्यांना आश्वासन देण्याची गरज नाही. ही पद्धत मोडून काढण्यासाठीच आज आम्ही इकडे उभे राहिलो आहोत. आणि मी सर्व आपल्या माध्यमातून मतदारांना आवाहन करीन की या आमच्या पॅनलला निवडून द्या. कारण यांच्या मागे मी स्वतः सचिन अहिर म्हणून घेऊन मी पक्षाचा एक प्रतिनिधी म्हणून आदरणीय उद्धवजी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरेचा दूत म्हणून इकडे यासाठी सांगायला आलो आहे की या भागातल्या विकासाचा कायापलट करण्यासाठी चेतन पवारच एकटे नाही तर त्यांच्या मागे आम्ही पूर्ण ताकद पक्षाची आम्ही लावणार आहोत.
भाऊंनी आत्ता जस आमच्या पक्षाचे नेते माननीय सचिन भाऊ अहिर यांनी सांगितलं की गटर या याच्या पलीकडे सर्वत्र जाऊन आपण या प्रभागाचा या प्रभागाची डेव्हलपमेंट कोणत्या प्रकारे आणि कशा प्रकारे करण्यात येईल यावरती आम्ही जास्त भर देणार आहोत. गेल्या अनेक वर्ष आपण त्याच मूलभूत गरजांवरती राजकारण करतो. चूल, गटर, पाणी या याच मागण्या वारंवार वारंवार केल्या जातात. तर या सगळ्या मागण्यांचा विचार करून या भागाची आणि या पूर्ण माझ्या प्रभागाचा विकास कसा होईल याच्यावरती प्राधान्य देऊन ही निवडणूक आम्ही लढणार आहोत.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एवढंच आवाहन करणार आहोत. नागरिकांना आवाहन करण्याऐवजी सुज्ञ नागरिक आहेत या प्रभागात, सर्वांना माहिती आहे की यापूर्वी म्हणजे म्हणजेच मागच्या निवडणुकीत देखील आमचे माझे सहकारी असेल सागर यांनाही प्रचंड मताधिक्य, त्यांच्या मिसेस होत्या त्यांनाही प्रचंड मताधिक्य दिलं होतं. थोड्या मतांनी त्यांचा पराभव झाला होता, परंतु या प्रभागातील सर्व जनता आजही शिवसेनेच्या पाठीमागे ठाम आहेत. मागच्या दोन हजार सतराच्या इलेक्शनमध्ये या प्रभागातून शिवसेनेचे तीन उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी झाले होते आणि निश्चित आम्ही आशा करतो की तो मतदार मात्र कुठं गेलेला नसेल आणि तो मतदार ठामपणे आमच्या पाठीमागं उभे राहून आम्हाला प्रचंड मताधिक्याने, मला व आमचे सहकारी सागरवाड यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देईल असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.